ईदचा मुहूर्त आणि सलमान भाईजानचा सिनेमा हे गणित फक्त भारतातच काय, पण लाहोर पासून ते दुबई पर्यंत आणि आखाती देशातल्या प्रत्येक थिएटर पर्यंत आहे. पण गेल्या दोन वर्षांपासून सलमानचं हे गणित पूर्णपणे बिघडून गेलं. टायगर थ्री आणि किसी का भाई किसी की जान या सिनेमांनी साफ निराशा केल्यानंतर सलमानने सगळ्यातून ब्रेक घेतला. गेल्या वर्षीच्या ईदच्या दिवशी सलमानने अक्षय कुमारचा बडे मिया छोटे मिया आणि अजय देवगणचा मैदान हा सिनेमा या ईदला पहा, पुढच्या वर्षी सिकंदर तुमच्या भेटीला येतोय असं ट्विट करून नव्या सिनेमाचा पोस्टर जारी केला. पण टायगर थ्री नंतर दोन हजार चोवीसच्या ईदचा मुहूर्त हुकल्यामुळे सलमानचे चाहते नाराज झाले आणि सिकंदरची तयारी दोन हजार पंचवीस साठी सुरू झाली. या सिनेमाचा ट्रेलरही लॉन्च करण्यात आलाय. पण गेल्या दोन धक्क्यातून सावरलेल्या सलमानने साऊथ पॅटर्नचा आधार सिकंदरसाठी घेतलाय आणि यात रश्मिका मंदानापासून ते गजनी सिनेमा बनवणाऱ्या डायरेक्टर पर्यंत सगळ्यांनी सिकंदरला हात लावलाय. सध्याची नॅशनल क्रश रश्मिका जी हिट सिनेमांसाठी ओळख बनली आहे, तिची मदत तर सिनेमात होणारच आहे. पण करोनानंतर सलमानचं गणित कसं बिघडलंय, तीस मार्चला रिलीज होत असलेल्या सिकंदरमध्ये साऊथ पॅटर्नचं कनेक्शन नेमकं काय आहे आणि सलमानसाठी सिकंदर हा करो या मरो का आहे, त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. दोन हजार नऊ ला सलमानने ईदच्या मुहूर्तावर वॉन्टेड हा सिनेमा रिलीज केला, जो त्या काळातल्या परिस्थितीनुसार काही प्रमाणात हिटही झाला. बॉक्स ऑफिसवर कलेक्शन होतं चौऱ्याण्णव कोटी रुपये. दोन हजार दहा मध्ये दबंग सिनेमातल्या चुलबुल पांडेने सव्वा दोनशे कोटींची कमाई केली आणि सलमानने नवा विक्रम रचला. दोन हजार अकराला दोनशे चौतीस कोटींची कमाई करणारा बॉडीगार्ड, दोन हजार बाराला एक था टायगरने तीनशे आठ कोटींची कमाई केली. दोन हजार चौदाच्या किक सिनेमाने तर भारतासह जगभरात मिळून साडेतीनशे कोटींचा पल्ला गाठला. दोन हजार पंधराच्या बजरंगी भाईजानने वर्ल्ड वाईड सहाशे कोटींपेक्षाही जास्त कमाई केली. दोन हजार सोळाला आलेल्या सुलताननेही पावणे सहाशे कोटींचा गल्ला जगभरात जमवला आणि सलमानने कमाईचे सगळे विक्रम मोडीत काढले. प्रत्येक ईदला सलमानचा सिनेमा येणार हे चाहत्यांना माहीत असतं आणि भारतापासून ते पाकिस्तानपर्यंत प्रत्येक चाहत्याला सिनेमाची प्रतीक्षाही असते. पण सलमानच्या सिनेमाची स्टोरी बिघडायला सुरुवात झाली ती दोन हजार सतरा पासून. सलमानचा ट्यूबलाइट हा सिनेमा दोन हजार सतरा मध्ये रिलीज झाला आणि चाहत्यांनी त्याकडे पाठ फिरवली. शंभर कोटींचं बजेट असलेल्या या सिनेमाने फक्त दोनशे कोटींची कमाई केली, ज्यांना सलमानच्या नावाला शोभणारा होता ना सिनेमाच्या बजेटला. एरवी सलमानच्या सिनेमाचं कौतुक करणाऱ्या समीक्षकांनीही नकारात्मक रिव्ह्यू दिले आणि सलमानसाठी हे एक संकट ठरलं. करोनाच्या काळात दोन वर्ष सिनेमा प्रदर्शन जवळपास बंद होतं आणि याच काळात अमेझॉन आणि नेटफ्लिक्स सारख्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सने थिएटरची जागा घेतली. थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहणारे प्रेक्षक आता मोबाईल आणि टीव्हीवरच सिनेमा पाहायला लागले हे समजून घेण्याच्या आतच सलमानने राधे हा सिनेमा रिलीज केला, जो सपशेल आपटला. नव्वद कोटी बजेटचा सिनेमा असलेल्या राधेने फक्त अठरा कोटींची कमाई केली आणि सलमानला चाहत्यांनी मोठा धक्का दिला. प्रभुदेवाने या सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं आणि लॉकडाऊन नेमकंच संपलं होतं. थिएटर्स पूर्ण क्षमतेने सुरूही झाले नव्हते, त्यातच सिनेमा रिलीज करण्यात आला, ज्याचा फटका सलमानला बसला. नंतर हा सिनेमा ओ टी टीवर रिलीज करण्यात आला. राधेच्या धक्क्यातून सावरल्यानंतर सलमानने किसी का भाई किसी की जान हा सिनेमा दोन हजार तेवीस ला रिलीज केला. एकशे पंचवीस कोटी बजेट असलेल्या या सिनेमाने फक्त एकशे चौऱ्याऐंशी कोटींची कमाई केली आणि चाहते आपल्यापासून दूर चाललेत याची सलमानला पुन्हा एकदा तीव्रतेने जाणीव झाली. खरं तर कोविड नंतर बॉलिवूड चित्रपटांची अवस्था अत्यंत खराब झाली, पण छावासारख्या सिनेमांनी बॉलिवूडला पुन्हा अच्छे दिवस दाखवले. इकडे बॉलिवूडचा संघर्ष सुरू आहे तर तिकडे साऊथमध्ये एकापेक्षा एक सरस असे हिट सिनेमे येत आहेत. हॉलिवूडचे सिनेमे चालतायत, साऊथचे सिनेमे चालतायत, पण बॉलिवूडचे चालत नाही हे लक्षात आल्यानंतर मोठमोठ्या स्टार्सने नवीन प्रयोग करण्यासाठी स्वतःला वेळ दिला. सलमाननेही दोन हजार चोवीसच्या ईदला सिनेमा आणण्याची घाई न करता दोन हजार पंचवीसच्या सिनेमाची घोषणा केली. सलमान आणि निर्माता साजिद नाडियाडवाला यांनी सिकंदरसाठी दिग्दर्शक म्हणून निवड केली ती गजनी सारखा हिट सिनेमा देणारे साऊथचे प्रसिद्ध दिग्दर्शक ए आर मुरुगदास यांची. हे तेच मुरुगदास आहेत ज्यांनी दोन हजार आठ मध्ये जेव्हा गजनी सिनेमा आणला तेव्हा सुरुवातीला लीड रोलसाठी आमिर खानाऐवजी सलमानचं नाव सुचवलं होतं. साऊथमध्ये एक से बढ़कर एक हिट सिनेमा देणाऱ्या मुरुगदास यांनी सलमान सोबत रश्मिका मंदानाची लीड रोलसाठी निवड केली. रश्मिका आणि हिट सिनेमा हे गेल्या तीन वर्षातलं समीकरण झालंय हे तुम्हाला पुष्पा, रणबीर कपूरचा ॲनिमल आणि आत्ताच रिलीज झालेला विकी कौशलचा छावा सिनेमा पाहिला तर लक्षात येईल. रश्मिका ही अनेक सिनेमांसाठी लकी चार्म ठरते हे जरी खरं असलं तरी तिचा अभिनय आणि सिनेमाची स्टोरी याचाही तेवढाच वाटा असतो. सलमानचे दोन हजार दहा पासूनचे सिनेमे पाहिले तर स्वतःभोवती फिरणाऱ्या स्टोरी कधी पाकिस्तानवर आधारित तर कधी एक भारतीय म्हणून दाखवणाऱ्या त्याच त्या स्टोरी पाहून प्रेक्षक कंटाळले आणि दोन हजार सतरा पासून सलमानकडे पाठ फिरवली. जिथे बॉलिवूड म्हणजे सलमान आणि सलमान म्हणजेच बॉलिवूड म्हटलं जायचं तिथे सलमानचे सिनेमे फ्लॉप व्हायला लागले. रटाळ स्टोरी देणाऱ्या ज्या प्रेक्षकांनी आमिर खान आणि शाहरुख खानलाही काहीतरी वेगळा प्रयोग करायला भाग पाडलं त्याच प्रेक्षकांनी आता सलमानलाही प्लॉट बदलायला लावलं. सिकंदरची स्टोरी काय आहे ते अजून समोर आलेलं नाही, पण सिकंदरच्या ट्रेलरचे जे रिव्ह्यू समोर येत आहेत त्यातून सलमान समाजातला अन्याय दूर करण्यासाठी या सिनेमात लढताना दाखवलाय. पुन्हा एकदा स्टोरी सलमान भोवतीच फिरणारी आणि त्यालाच लार्जर दॅन लाईफ दाखवणारी असेल तर किसी का भाई किसी की जानचं जे झालं ते सिकंदरचं होईल असंही प्रेक्षक म्हणतायत. टायगर थ्री हा सिनेमा सलमानचा सर्वाधिक ओपनिंग देणारा सिनेमा होता, पण पुढे या सिनेमाने म्हणावी तशी कमाई केली नाही. सलमानने दोन हजार चोवीस ला ब्रेक घेऊन साऊथचा टच देऊन हा नवा सिनेमा आणलाय आणि गेल्या पाच वर्षातल्या कामगिरीमुळे सिकंदर करो या मरोची लढत असणार आहे. तुम्ही sikandar trailer पाहिलाय का? पाहिलं असेल तर तुमचं सिनेमा विषयीचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. तुम्ही हा सिनेमा पाहणार आहात का? कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.